गेले का नाही काय माहिती, गेले वाटतं. हा.
अरे ये, ये.
आहे का?
दार लाव, दार लाव, दार लाव, दार लाव.
आत्ताच गेले ते ड्युटीवर.
हा का?
गपचीप दरवाजा लावला, इकडं आले.
हा? हम्म.
काय आपलं दोन मिनिटाचं काम झालं का पटकन निघून जाईल.
हा ना, आता घरी कोण नाही ना?
नाही आता कोणी माहिती सासू जाईल गावी.
बाहेर जायला का?
हा, वारीला जाईल ती, वारीला.
बरं. हा का?
हा.
इकडे कोण नाही आज, सगळे गेले लग्नाला.
हा का? येणार नाही ना?
हा शक्य आहे का लग्न नेमकं संध्याकाळचं आहे.
हा का?
त्यांना म्हणलं तुम्ही सकाळी लवकर जा.
हा का?
हम्म.
बाई मी तर इतकं घाबरून घाबरत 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 ना.
हे घाबरायचं काय काम आहे? बिलकुल घाबरायचं नाही. कशाला घाबरायचं?
तू पण सकाळी सकाळी फोन करतो माहिती आहे?
बस सकाळी सकाळी उठत ना.
काय उठत.
म्हणजे सकाळी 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 लय मजा येते मला.
पण मग तुला माहिती ना ते घरात राहत.
गेला ना तो आता, मग तू काय टेन्शन घेते?
गेले ते.
हं?
पण मला बाबा धाकधूक नागन, त्याला काही गोष्टी माहिती पडल्या ना, तुझी धिंड माझी धिंड काढते.
काय ते वापस तर नाही येणार ना? काही राहील बिल तर नाही ना पर्स बिर्स?
नाही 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 सगळं दिले.
नाही तर लपडे होते बरं का. कधी माणूस फोन विसरून जातं, कधी पर्स विसरून जातं.
येणारच नाही तो. काही नाही, ते कधी डोक्यात आहे का?
हं?
येणारच नाही ते.
पक्का?
एकशे एक टक्का.
हम्म.
मला पण तुझी लय आठवण येते, पण आता कसं आहे, त्यांच्यामुळे मला कुठं निघता येत नाही.
हा ना. ते पण मग मी काय म्हणतो ऐक ना, तू त्याला हात नाही लावत म्हणे.
हम्म. मला नाही आवडत रे जाऊ, तो थोडा मंदच आहे.
हं? हा का? त्याला मूड त्याला मूड नाही येत का एवढा?
मग तर मंदे.
हं?
काय बाबा, काहीच नाही.
म्हणत नाही तुला? नाही
काहीच नाही, शब्दांनी म्हणत आला का गपचूप झोपून घेतो.
याची येड्याच्या गड्या.
जाऊ दे, माझ्या डोक्यात ना आता मला भेटतं नाही इकडं.
हम्म, काय म्हणा, मी किती खुश करतो तुला.
आहे का नाही? हा ना. <laughs>
जाऊ म्हणलं तेव्हा येतो.
ना? हा बाकी बाकी काय म्हणतो?
हं? हं? एकदम मस्त आहे. मी तेच वाट पाहत होतो असंच.
ती सटवी कुठे गेली?
हा हे असं नको म्हणू ना बाबा, ऐक ना, ती काळी माटा टाके ना मला कसं गेली लग्नालाच गेली ना त्याच्या.
सटवी मग कुठे गेली? तुला राग येतो का?
हं? कायचा राग येतो? मला पटत नव्हती ती, मला पटत नव्हती, पण अरे काय मामाची होती.
मग हा, बरं जाऊ दे.
हं? मामा म्हणे घ्या करून घ्या करून.
बरं आपण समोर समोर राहतो, त्याच्यामुळे टेन्शनच नाही. अं?
मग आपली पहिली सेटिंग होईल होती ना.
हा ना.
पण जाऊ दे, जशी तू आली तशी मला कधी काही कमी केलं नाही.
नाही ना.
जेव्हा म्हणलं तेव्हा माझी बायको असू नसू, घरी कोणी असू नसू, तू हक्क हं?
हा. मग आता माझं प्रेम आहे ना. प्रेम आहे ना.
हो, तू हक्काने येऊन करून द्यायची.
हा. हक्काने नाही, हक्काने येईलच.
बरं बरं, मी काय म्हणतो, तुझं पहिलं पोरगं आहे, माझ्यावरतीच गेलं ना ते.
हम्म. कोणाचं आहे ते?
हं? माझंच आहे, माझ्यावरतीच गेलं.
मग मग तुझ्यावर दिसेल ना.
हा माझ्यावरती सेम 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 झालं सगळं अप टू डेट.
हा मग नाका तसंच आहे पोपटावानी.
तसंच माझ्यासारखं पप्पासारखं नाक आहे. <laughs> भारी दिसतं ना?
हा.
भारी दिसतं ना?
मग बाकी बाकी
हं? बाकी काय आता आता बाकी काय आता सुरू करायचं ना आता काय बाकी बाकी काय हं?
हं? आता लगेच हं?
आता बाकी बाकी काय राहिलं?
लगेच
हं? लगेच.
काय
काय हळूहळू घ्यायचं? हं?
नाही, करूनच घे, करूनच घे.
हं?
माझा नवरा येईल.
घ्यायचं तो कधी येईल आता?
हा, त्याचं काय सांगता येतं, ते कधी टपकत
हं? चार वाजेपर्यंत काय येणार ना आता?
नाही. येऊन जाईल तो, लवकर येईल तीनला.
चारपर्यंत येईल. तीनलाच येईल.
हा हा, आज शनिवार आहे ना, शनिवार हाफ डे.
आजला सुट्टी लवकर आणणार का? का बरं? हं? हो. त्याचं हाफ डे, आपला फुल डे.
आपला तर काय कंटिन्यू फुल डेच असतो.
कशी कशी मजा येते,
हं?
मजा कशी येते, मजा कशी मजा येते.
काय मजा येते म्हणजे जाऊ दे आता, काय सांगा.
हं?
माझ्या नवऱ्याकडं तर कधीच मजा नाही आली.
ए पण ऐक ना, ऐक ना, या साडीवरती ना अशी भारी दिसते ना तू.
हा. काय ते वापरायची, ती वापरायची.
हा हं? वापरायची आहे का तुझ्यावरती सगळे साड्या चांगल्या दिसतात रे?
हा आहे ना.
हं? सगळ्याच साड्या भारी दिसतात तुझ्यावरती.
निमायचा म्हणजे बाहेर जाताना चांगला घालते.
हं.
या रोजच्या वापराच्या कामामध्ये सगळं ते किचन वॉटर काम केलं खराब होऊन जातं त्या.
हं.
हं?
पण ऐक ना, हं?
आवर ना, पटकन आवरून घे, परत ते येतील मला भीती.
हे तू एवढे काय नाही करत रे, माझ्या माझ्याने घ्यायचं एवढं काय केलं ना गडबड ते मग. मला कसं आहे माहिती आहे का, मस्त पद्धतशीर लागत ते काय गडी गडी घाई घाई घ्यायचं आणि खायचं निघून जायचं.
काय काय पद्धतशीर, पण आपण नेहमी पद्धतशीरच करतो ना.
हम्म.
पण आज कसं ती लग्नाला जाईल, ती लवकर येऊ शकते, हे आपण लवकर येऊ शकतो, बरं का नाही?
कसं करते
ते दिवस दिवसभर जातं ते वेगळा विषय. आज तर त्याला हाफ डे ना. हा
हाफ डे ना हाफ डे ते असं बी हापायचे त्याचं काय half day.
बटलं बटलंय ते बटलं.
Half size half size.
हा ते हाफ साईज म्हणतात ना, फुलं नाही म्हणतात ना, ते येडच आहे. आला का घरी चहा बी पित ते फोन मध्ये काय ते.
बरं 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 आहे ते म्हणलं
हम्म. नको, कस तरी होतं ना, कस तरी होतं, नको
मला काय राहिलं काय आणि बायको काय कडे कडे फोन करते काय माहिती. काय
नको, कस तरी होतं.
फोनच घेत नाही. कसं कसं वाटतं? हं?
आता तुला माहिती आहे कसं होतं, अंगाला काटा आल्यासारखं.
मग तस तसं तसंच झालं पाहिजे ना,
नको नको
तसंच झालं पाहिजे.
नको
हो दे ना थोडंसं, हो दे ना, हो दे ना.
नको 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 नको.
एवढं मुलं आलं तेवढी मज्जा येते माहिती का. वेळ लागला आता वाजता की जक्कास पाहिजे. एक काम कर, झोप येते, झोप आता.
काय झालं? हं.
चल, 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 चल. एकदम भारी चल.
हा,
एवढी का हसू राहिली? हं?
ते तुझं तोंड पाहूनच हसू येतं.
हो कसं आहे, जोकर आहे का?
हम्म. नुसतं हसत राहतो, नुसतं हसत राहतो.
हं? मला लई आवडतं हसायला.
है ना?
काय फोन करते काय माहिती घडी घडी.
फोन येतोय काय?
हं? कट करून टाक.
येत असेल ना ती, येत असेल ती.
हं? कोण काय नाही येणार.
बाय.
तू असली ना तुझी काय आठवण काढायची?
नको ना, नको नको नको
हं? काय नाही. हं? मच्छर आली का नाही?
नको. मग मजा येते. हा, तुझ्याकडेच मजा येते मला.
हं? हो ना.
हम्म.
नको ना, नको ना, हं, आता नाही, उद्या.
काय नका नाही. हं? हे, हे इकडे एवढं ये एवढं एवढं हां काय कंटिन्यू करतो कंटिन्यू करतो म्हणजे
हा आपण कंटिन्यू करतो ना, कंटिन्यू करतो ना. आता आपण नेहमी येते ना मी, काय मला दरवाजा उघडला की इकडे यायचं मग.
हं. हं. मग काय
हं?
दररोज आहे ना तुझं नवीन नवीन रूप पाहायला भेटतं मला.
आहे ना, घरात कामं पडले,
हम्म. मला इंटरेस्ट. हे कामाला मार्ग आहे.
मला रोज नवीन नवीन भांडे, नवीन नवीन माणसं पाहायला भेटतात.
एक काम कर ना, एक बाई ठेवून घेऊ ना.
हं. पैसे तू देणार आहे?
हं? मी देतो ना पैसे.
हा, दे मग.
काय करायचं माहिती आहे का, नवरा गेला का बाई तिकडं तू इकडं.
हं. चाल.
हं?
हं.
मग बायकोला कामाला लावून टाकी तू.
चालेल.
हं?
हं.
काय चालेल
दे ना लावून. तू तुझ्या बायकोला बनवणार आहे?
मग बायको नाही रे, कामाला लावून टाकी तो तिला नोकरीला लावून टाकी तो.
हा, कुठेतरी दे हा नोकरीला. हा लई ग बन बन घरातले बंद.
हा तिला म्हणजे काय हं?
पुण्याला दे ना, पुण्याला.
हा, लांब लांब डायरेक्ट पुण्याला.
हा म्हणजे पुण्यालाच राहील नाही का,
आयला मग तर किती मजा येईल वा.
मज्जा राहील. चला आवरलं पटकन, मला तुला भीती वाटते बाबा.
काय नाही येणार रे तुझी येडे करतो.
लय सांगतो नाही, नको सांगतो नाही.
काय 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 सांगतो काय नाही काय ऐकलं हं?
ऐक ना, ऐक ना, ऐक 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 ना. आता आवर पटकन, आवर.
नाही ऐकायचं. हं? बेडरूममध्ये जाऊ ना, इकडं मजा नाही येत.
चल, हा, चल.
हे यार एवढं एवढंच बेड आहे.
चल तिकडे थांब.
काय चाल
पप्पी घेते का मला, हलवतोय.
तुला आलं ना आलं पप्पी घेतो ना लय मजा येते.
हा, आता हलवा हलवीचीच काम. हा, तुला हलवा हलवीची येते.
हम्म. हम्म? हॅलो आले गाला गाली मी करतो.
हं. काही पण मूर्खावाने.
बाहेर आलो आले आतमध्ये घाला लागले.
हं.
हम्म?
बाहेर आलं तर एवढं सज्जन होतं, बोलायला सुद्धा तयार राहत
नाही मी पाहतो का तरी तुझ्याकडं? हम्म?
नाही
पाहतो का तरी असं मला कोणी म्हणजे आहे नाही म्हणजे काही नाहीच आहे का काय काय ते आपल्याला माहिती नाही.
आहे ना. ऐक ना, चल त्या घरात पटकन मी जाते, मला काम आवरायचे.
हम्म. हम्म. बरं ऐक, माझ्या डोक्यात एक प्लॅन आला.
हं.
तुला फिरायला लय तकलीफ होती ना, मी तुला एक स्कूटी घेऊन होतो एकदम भारी नवीन नवीन.
अय्या खरंच चालायचं.
अगं माझी आठवण म्हणून. हे लय मला वाटत नाही ना.
तू कुठं चालला? आठवण म्हणजे काय?
हं? आठवण म्हणजे कसं, एक माझी प्रेमाची बायको आहे.
चालेल चालेल.
हं? मला कसं पाहिजे पाहिजे फिरायला स्कूटी बसली का असं शेल मारला तर तुला माझी आठवण येते.
हं. हं. Cut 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 पण कटकट हा म्हणून हाच आवाज देतो काय
लय मस्त. हं? हो.
आहे ना,
असं वाटतं सोडच नाही.
आहे ना.
हा.
तुला तेच वाटेल, पण आता माझा तो जार आला नवरा तो बटल्या.
हं. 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 हे ते हाबडी आहे ना त्याला.
हम्म, तोच हाफ डे.
हं.
तो काय करतो, शनिवार रविवारच्या दिवशी थोडी टाकतो.
हं. हा म्हणजे लवकर येत नसेल घेत ना.
हा मग टाकून लवकर येतो ना, मग त्याला मूड येतो.
या ह्याच्यात तमाशा हे त्याला काही शंका नाही ना आपल्याशी.
संडे मंडेला, सं शनिवार रविवारलाच त्याला जरा माझी आठवण येते गेल्यावर.
हां हा का
त्याचा कुठंतरी असेल अरे बाहेर, सगळं पैसा तिथं उडवतो वाटतं.
हा असं आठवण नाही त्याला तुझी?
हा नाही
हा, तिच्या आईचं काहीच उपयोग नाही का काहीच उपयोग नाही.
ना मरू दे, मला आवडत नाही ते भेबड्या तोंडाचं.
हा का?
भजावाले नाक नाही का, नाक कसं भजावाले
असं मी तुझं भागून टाक, असं मी तुझी इच्छा पुरी करून टाकतो रे.
झाला आज संसार, आता पोरं झाले तर.
मग काय, मी काय म्हणतो, मोठं पोरगं तर माझ्यासारखंच आहे.
हं? हं? हं. हं.
हं? ती पोरगी कोणावर गेली? लहान आहे. तुझ्यावर गेली ती, ते सारखी दिसते ती.
नाही ना. हा
ते बरं झालं एक बी त्याच्यावर गेला नाही, शाळेला नाही.
ते ढेबरा नाक ते बघ, ते असं ते असं वाटतं ना बज बज वाजले ते वरतून चिचकुळ खाली
हं? बज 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 बस जसं जसं चिटक जसं चिटकून दिली जोकर सारखं असं वाटतं ना.
भजावाले आज तोडून नाक तळावं त्याचं काय.
हो. बरं आटत ना आता माझं काही मोठं जात नाही इथंच लढून.
उठ, अरे किती वजन आहे, किती वजन आहे यार.
मजा मजा.
आह, आह, सोडणार आहे, सोडणं सोडणं.